कुस्तीपटू विनेश फोगाट हिला वाढलेल्या वजनामुळे पॅरिस ऑलिम्पिकमधून बाहेर पडावे लागले. अंतिम फेरीत पोहोचलेल्या विनेशला अपात्र ठरवण्यात आल्याने भारताचे कुस्तीतील सुवर्णपदकाचे स्वप्न भंगले आहे. यावर अनेक प्रतिक्रिया समोर येत आहेत. मात्र टीव्ही अभिनेत्री देवलीना भट्टाचार्जी तसेच ज्येष्ठ अभिनेत्री hema malini यांनी या संदर्भात केलेल्या विधानामुळे नवा वाद निर्माण होऊ शकतं. काय म्हटलं त्यांनी ते पाहूयात. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमधून कुस्तीपटू विनेश फोगाट बाहेर पडल्यामुळे संपूर्ण देश निराश झाला. तिचं वजन शंभर ग्रॅम जास्त दाखवत असल्यामुळे ती स्पर्धेसाठी अपात्र ठरली. मंगळवारी विनेश कुस्तीच्या अंतिम फेरीत पोहोचल्यानंतर संपूर्ण देश उत्साहात होता. सुवर्णपदकाची आशा असलेल्या देशवासियांनी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला होता. मात्र बुधवारी सकाळी ती वाईट बातमी आली आणि वाढलेल्या वजनामुळे विनेशला अपात्र ठरवत स्पर्धेबाहेर जावे लागल्यामुळे सर्वांनाच धक्का बसला. सोशल मीडियावर लाखो चाहते तसेच अनेक सेलिब्रिटीही विनेशला पाठिंबा देताना दिसत आहेत. मात्र काही सेलिब्रिटी तसेच टीव्ही कलाकारांनी या प्रकरणाबद्दल केलेल्या विधानामुळे तिची खिल्ली उडवत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. टीव्ही अभिनेत्री देवलीना भट्टाचार्जी हिचं ट्विट असो किंवा खासदार आणि अभिनेत्री hema malini यांनी दिलेली प्रतिक्रिया असो, या विनेशचं सांत्वन करतायत की टोमणा मारत आहेत असा प्रश्न अनेकांना पडला आहे. त्यांच्या या विधानामुळे नवा वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत.